आपण आतापर्यंत बरेच विषय घेत आलो. शालेय जीवनाविषयी असो, मन असो, बदल असो. आपल्याला अति महत्त्वाचा विषय जो आज घ्यायचा आहे तो सुखी संसार. सुखी संसार हा जो विषय आहे हा केवळ मात्र एक किंवा दोन वेळा बोलून मर्यादेच्या आत तो पूर्ण होईल असं नाही, तर त्याचे आपण जवळजवळ पाच टॉपिक पाहणार आहे. पाच म्हणा, सात म्हणा, भाग एक, भाग दोन, भाग तीन या पद्धतीनं. तर आपण आज पहिला भाग घेऊ. मी आपल्याशी बोलतोय शिवयोगी पी के आव्हाड, आध्यात्मिक विकास संस्था, हृदयस्पर्शी व्ह्यू चॅनल, गाव पळाशी, तालुका नांदगाव. आपल्याला माहिती आहे, परंतु पुन्हा एक वेळा सांगितलेलं बरं असतं. संसार हा जो आहे हा दोन जीवांचा. सुरुवातीला पती आणि पत्नी. पती आणि पत्नी विवाहानंतर एकत्र आले आणि शुभ मंगल जेव्हा होतं लग्नाच्या दिवशी, कुर्यात सदा मंगलम वधूवर्यो शिवम भवतु सावधान, आणि अक्षदा त्यांच्या अंगावर पडल्यानंतर श्री गणेशाच्या कृपा आशीर्वादाने, ग्रामदेवता कुलदेवतांच्या आशीर्वादाने आणि जेवढा वर्ग तिथे जमा झालेला असतो, मायाबहिणी स्त्री पुरुष, त्यांच्या त्या असणाऱ्या मंगलमय वातावरणामध्ये ती अक्षदा त्यांच्या अंगावर पडते, त्यांच्या त्या आशीर्वादाने तो विवाह सोहळा परिपूर्ण झाल्यानंतर ते संसारामध्ये पदार्पित होतात. ती पती आणि पत्नी. झाली संसाराला सुरुवात. आता हे बघा, संसाराला जेव्हा सुरुवात होते ना त्यावेळी ते नवीन जोडपं, ते पती आणि पत्नी हे सुरुवातीला त्यांच्या घरातील असणाऱ्या वडीलधारील मंडळींवर डिपेंड असतात सुरुवातीला. तुम्ही म्हणाल कसं? हो, आई वडील केलेल्या संसारामध्ये ते रममाण होतात आणि त्यांच्या असणाऱ्या त्या घरच्या संपत्तीवर, त्या घरादारावर, त्या असणाऱ्या येणाऱ्या आवकवर ते संसाराला सुरुवात करतात.
तुम्ही म्हणशाल मान्य, पण तो नव तो जो नववर असतो, नवरदेव असतो लग्नानंतर, तो जर सर्व्हिसला नोकरीला असेल तर तो तर मग त्याच्या पायावर उभा राहतो असं म्हणावं लागेल. नाही, तो त्याच्या पायावर उभा नाही, तो कोणाच्या आधारे पुढे चालत गेलेला आहे. लहानपणापासून मोठा होता होता शालेय अवस्थेतून आणि नंतर मग तो नोकरीला गेलेला असतो. म्हणजे कोणाच्या आधारे तो आलेला असतो? आई वडिलांच्या आधारे. मग आप ज्या नवीन त्या नवदापत्यांचा जो संसार आहे तो त्या नवरदेवाच्या त्या संसार रूपी त्या दोन जीवांमध्ये जेव्हा एकत्रपणाने घर थाटल्या जातं, सजल्या जातं आणि दोघं पती पत्नी या नात्याने संसाराला सुरुवात करतात ना, तर त्या अगोदरची जी पार्श्वभूमी आहे त्याला आपण काय म्हणतो? अगोदरची पिढी. त्या पिढीवरच तो डिपेंड असतो असं समजायचं नाही. जन्माला आला आणि लग्न झालं आणि तिचंही झालं, याचं झालं, दोन्ही एकत्र आले आणि संसाराला सुरुवात केली आणि यांनी दोघांनी संसार थाटला, यांच्या संसारामध्ये इतरांचा समावेश अजिबात नाही असं नाही. वडिलांची शेती मुलाला, मुलाची शेती त्याच्या मुलाला, ही परंपरा. ह्या घरात आजा राहिला, आजाचा बाप पंजा राहिला, पंजानंतर आजा, नंतर बाप, नंतर मुलगा. म्हणजे ते जे घर आहे त्या घरामध्ये नातू आला, पंतू आला, म्हणजे तो संसार यांना, यांचा संसार याला, याचा याला उपयोगी पडला. आई वडिलांच्या लग्नाचे चार भांडे, मग तो माठ असो खापराचा, मातीचा हांडा असो पितळाचा, स्टीलचे भांडे असो, तांबे असो, गल्लास असो, वाटे असो, ताटले असो, चमचा असो, तो चमचा, हे सगळं कोणाचं? अगोदरच्या पिढीचं, आई वडिलांच्या संसारातलं, आई वडिलांच्या लग्नाचं असणारं ते साहित्य. बाबाचा जुना कॉट असतो, बाबाचा वाडा असतो, जसा भिला बाबाचा भिला आवाडाचा गोठा आमच्या आजोबाची वडील पंजोबा. त्या पाटलाची गडी, त्या पाटलाची गुढी, त्यांची ती माडी, त्यांची ती दामोदरी, त्यांचा तो महाल, हे शब्द आपण ऐकलो ऐकतो ना. बाबांची झोपडी म्हणा, पर्णकुटी म्हणा, गरीबातल्या गरीब बोला, हे जे वैभव, हे जे साम्राज्य असणारी ही स्थिर संपत्ती, असणारी ही मालमत्ता ही भावी पिढीच्या दृष्टीने ती उपयोगी पडते. म्हणून मी जे बोललो का हा संसार सुरू होताना नवीन नवदाम्पत्यांपासून तो झालेला नसतो, तर त्या अगोदरचे जे साहित्य, त्या अगोदरची जी मालमत्ता असते ती जुन्या पिढीच्या लोकांची असते आणि त्यावर मग हे डिपेंड होतात. लक्षात घ्या. पण मात्र आजोबाची पंजोबाची परिस्थिती त्यावेळची श्रीमंत असते. त्यानंतर त्या श्रीमंतीमधून डिव्हायडेशन होतं, विभागणी होते, भावाभावांचे वाटे पडतात, एक घराचे चार घरं होतात, एका संसाराचे चार संसार थाटले जातात. पाच पंचवीस वर्षापूर्वी ते एकत्र जे होते ते आजोबा ते एकच होते. पाच पन्नास वर्षापूर्वी जे होते त्यांचे जे पंजोबा होते त्यांना दोन मुलं होते, ते आपल्या आजा आजोबाचे वडील भाऊ ते वेगळे निघले. हळूहळू ती श्रीमंती कमी कमी होत गेली. त्यानंतर त्यांना दोन दोन तीन तीन मुलं, मग ती जमीन वाटल्या गेली, ती घरं वाटल्या गेली, वाडे वाटले गेले, जागा वाटल्या गेल्या, गाई ढोरं वाटल्या गेल्या, शहरात असणारी प्रॉपर्टी विभागल्या गेली, घरदार हे सगळं विभागल्या जातं. पण मात्र ते आपल्या वाटेला काही ना काही थोडंसं येतं नवीन पिढीच्या वाटेला, हे लक्षात घ्या. मग ते जुन्या लोकांचे भांडे असतात. दहा बैल असतील, याच्या वाट्याला पाच गेले किंवा त्याला चार गेले, याला सहा आले, दोन गाई याला, दोन गाई त्याला, नाशिकचं घर याला, पुण्याचं घर त्याला, चाळीसगावचा बंगला याला, पाचोऱ्याचा त्याला, हम्म गावातलं घर याला, मळ्यातलं घर त्याला. मग हे दोघं नवरा बायको नोकरीला आहे, नाही नुसता नवराच फक्त नोकरीला आहे, बायको गृहिणी आहे, नाही नाही पत्नी नोकरीला आहे आणि तो जो पती तो पुढारी आहे, नाही हा एकदम गरीब आहे, याला नोकरीच नाही. या संसारी नव दाम्पत्य जे आहे हे मजुरीवर सुद्धा उपजीविका करणार आहे, गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे, श्रीमंत आहे, निम श्रीमंत आहे, सरकारी नोकरीला आहे, निम सरकारी नोकरीला आहे, सेंट्रल नोकरीला आहे, राज्य शासकीय नोकरीला आहे, खाजगी आहे, सार्वजनिक आहे आणि स्वयंचलित आहे. उद्योग आहे, व्यवसाय आहे, लघु आहे, कुटीर आहे, शेती आहे, मजुरी आहे, झोपडीत आहे, साध्या घराती, पत्र्याच्या घराती, कॉन्क्रीटच्या घराती, दुमजली इमारती, ते खेड्यात राहतो, शहरात राहतो, असे हे संसार थाटल्या जातात, थाटल्या गेले गेले थाटले गेले अनेकांची अनेक शतानुशत वर्षापासून आपण पाहतो. ह्या संसारामध्ये सारं काही जे आहे ना ते तुझं माझं, तुझं माझं, याचं त्याचं, हिचं तिचं हेच असतं ना. हम्म.
पण हे झालं, ही मालमत्ता झाली, ही जंगम प्रॉपर्टी झाली, ही असणारी तुमची स्थिर स्थिर किंवा अचल अशी संपत्ती आहे, वस्तू आहे, वास्तू आहे, घर आहे, ट्रॅक्टर आहे, इतर काही साहित्य आहे का ते बरेच दिवस चिरकाल टिकतं, मान्य आहे. पण विक्री माध्यमामध्ये जर विकल्या गेलं असेल, अनेकांच्या घराची बर्बादी झाली असेल, जुन्या लोकांनी काही ठेवलं नसेल, जमिनी विकल्या असतील, पोट भरायला दुसऱ्या गावाला निघून गेले असतील, असे काहींचे संसार झाले. काहींचे संसार दारूपायी गेले, जुगारपायी गेले, व्यभिचारापायी गेले. काहींचे संसार शून्यातून निर्माण झाले, काहींचे संसार गरिबीतून श्रीमंतीकडे गेले, काहींचे संसार श्रीमंतीकडून गरिबीकडे आले, काहींचे संसार समाजकार्य करून सुधारले, काहींचे संसारामध्ये ती व्यक्ती सत्पुरुष झाली, तत्परतेने कार्य करणारा तो माणूस महामानव झाला, लोकमान्य झाली, समाज सुधारक झाले, पुढारी झाले, नेते झाले, भरपूर काही समाजकार्य करणारे काही झाले, असे त्यांचे चांगले संसार झाले. काही पैशाने खूप श्रीमंत झाले, काही मनाने श्रीमंत झाले, काही मनाने दुबळे झाले, काही पैशाने गरीब झाले. अनेकांनी जमिनी घेतल्या, कोणी उद्योग व्यवसाय काढले असतील, जो तो ज्याच्या त्याच्या परीने चालत आहे. बुद्धिजीवी प्राणी म्हणून आपण ह्या मानवाला बोलतो, पण ह्या संसारामध्ये नेमका सार काय आहे, नेमकं काय? समाज बोलतो तुम्हाला, मला, आपल्याला सगळ्यांना जिकडे तिकडे ही चर्चा होत असते. घर असतं त्याचं, दार असतं त्याचं, घर संसार तो करतो, पण त्याचा विषय इतर ठिकाणी होत असतो. चांडाळ चौकडी खूपच ठिकाणी घडून येते. का हो का तो आमदार केलं बाय, हा मग येईल का निवडून? ए काय खात्री नाही वाटत. काय झालं ते खासदारकीचा फॉर्म भरला, खासदार होणार आहे, मानले खात्री वाटत. काय सरपंचाची निवडणूक आली, किती फॉर्म भरले गावात, सदस्य, सरपंच, उपसरपंच सर्वांसाठी दोनशे फॉर्म गावामध्ये. बाबा बाबा, काहींचे संसार असेही वाहत गेले. दोन किंवा तीन जणांमध्ये मताची खरी विभागणी होते. खासदार केला, आमदार केला, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला असो किंवा एखाद्या संस्थात असो, बँकेत असो, संचालक मंडळाची निवडणूक असो, मार्केट कमिटीची असो, शेतकी संघाची असो, दुग्ध विकास व्यवसायाची असो, संस्थेची असो, खरी दोन जणांमध्ये लढत असते, लईत लई तीन जणांमध्ये. कॅन्डिडेट किती, उमेदवार किती, पंचवीस तीस. अरे यांना कळतं आपण निवडून येणार नाही तरी ते उभे राहतात. मग काहींचे संसार इतरांच्या जीवावर चाललेले, ते आम्हाला काहीतरी देतील, द्या फार्म भरून, निवडून तर येणार नाही आपण, मग काहीतरी तर भेटेल आपल्याला परतीच्या वेळी. परतीचा पाऊस याच्या वावरात पडत असेल. असे काही जणांचे संसार. काही हा त्याच्यावर अवलंबून राहतो, त्याच्या जीवावर जगतो, असे काहींचे संसार. चांडाळ चौकडीचे सुद्धा काही जणांचे संसार. कष्टाने, घामाने, श्रमाने मिळवून आणि चार पैशावर उपजीविका करणारे काही संसार आहे. श्रमदानातून काम करणारे काही संसार आहे. समाज उपयोगी पडून काहींनी संसार थाटले. स्वार्थ थोडा साधला, परमार्थही घडवला, असेही काही संसार. केवळ मात्र परमार्थ साधत गेले, स्वार्थ अजिबात पाहिला नाही, असेही काही संसार करणाऱ्यांनी केलेले आहे. काहींनी फक्त अप्पलपोटेपणाने पण संसार केलेले आहे. काहींनी समाज हित साधलेलं आहे, जनजागृती केलेली आहे, असे काहींचे संसार. काहींनी फक्त आंदोलन, जाळपोळ, मोर्चे ह्याच्यातच आयुष्य काही काहींचं गेलेलं आहे. भरपूर जणांचं गेले, दहा दहा वीस वीस वर्ष निघून गेलेली, पण पदरात त्यांच्या नाही, समाजाच्या नाही, कारण कार्यप्रणाली चुकीची असते. असेही काही लोकांचे संसार वाहिले. काहींनी सावकारी पेशातून संसार केले, बुडाले. कष्टाचं जे मिळतं ते टिकतं, जो आम पद्धतीनं मिळवतो ते टिकत नाही. असे काहींचे संसार झाले. हे विश्वचे माझे घर असं म्हणणारा जो आहेत ना, त्याचाही संसार एक आगळा वेगळा. साधू संत म्हणून ज्यांनी संसार केले ना, गृहस्थी असून सुद्धा ते एक वेगळे संसार. समाज उपयोगी पडत असताना आपल्या घराची बर्बादी केली, पैसा अडका खूप, धन द्रव्य खूप खूप काही गेलं, पण संसार बाकी खूपच नीटनेटका चाललेला आहे. का? परमेश्वर पाठीमागे. क्रेडिट, गुडविल, कॅरेक्टर, एका शब्दावर लाखो रुपयाचे काम होतात. जिथे लाख रुपये भरून काम होत नाही तिथे एका शब्दावर काम होतात. असे ते काही सत्पुरुष आहेत, त्यांचे संसार सुखी आहेत. घरात पैसा जरी नसेल परंतु सुख आणि साम्राज्य सगळ्यांना देतात, असेही काही संसारी महापुरुष आहेत.
मी फक्त संसाराची मांडणी केली आजच्या विभागामध्ये. संसार खूप आहे. संसार हा घरामध्ये थाटला जातो, घरापासून सुरुवात होते. घर आणि घर घर नाही, घर घरात राहण्यापासून संसाराला सुरुवात आहे, झोपडीत राहण्यापासून संसाराला सुरुवात आहे. संसार उघड्यावर नाही करता येत, तो घरातून सुरुवात होते त्याची. कारण पती पत्नी तेथे नांदतात, त्या घराला खिडक्या दरवाजे असतात. कारण काय? कारण समाजाची दृष्टी लागू नये, चोरी होऊ नये आणि काही गुह्य गुप्त गोष्टी ह्या झाकलेल्या आणि राखलेल्या असावा म्हणून त्या घरालाही चार भिंती असतात आणि त्या चार भिंतीच्या आत तो संसार करायचा असतो. पण मात्र कानोसा घेणारा जो वर्ग आहे ना, तो खूप विचित्र आहे. भिंतीला एक कान असतं. तेल टुकड्यासारखे, चांडाळ चौकडीसारखे भटकणारे लोक तुम्हाला गल्लीबोळा दिसतात. फक्त दुसऱ्याचे जोर त्यांचे संसार चालू, याचा चहा पी, त्याचा चहा पी, याच्या घरी डूब, त्याच्या घरी डूब, ह्या पुढाऱ्याला असेल, त्या पुढाऱ्याला असेल, इथं कळ लाव, तिथं कळ लाव, याचं ऐकायचं त्याला सांगायचं, त्याचं ऐकायचं याला सांगायचं. असे गल्लीबोळात खूप आहे. खेड्यात पण आणि शहरात पण थोडं, शहरात कमी पण खेड्यात खूप आहे, खूप आहे, आढळून येतात. अज्ञान प्रवृत्तीचे असे काही लोक, ज्ञानी काही लोक आहेत. समाज हा खूप चित्र विचित्र आहे, आस्था व्यस्त स्वरूप झालेले आहे. जिकडे पाहिलं तिकडे कोणी धर्माच्या नावाखाली चालतं, कोणी जातीपातीच्या नावाखाली चालतं, कोणी भेदभाव करतं, कोणी तुतू मिमेतून चालतं. काहीच्या संसारामध्ये सतत सुख आणि आनंद आहे, काहीच्या संसारात नेहमी कटकटी, काहीच्या संसारामध्ये नेहमी कर्जबाजारीपणा आहे, काहीच्या संसारामध्ये नेहमी हात पसरवणं आणि दुसऱ्यांनी दिलं तर मग घर चालवणं यावर पण आहे. काही जण रजीपजीचा संसार करतात, जे आलं त्यावर उपजीविका करतात, जेवढं आहे तेवढंच वापरतात, पण मात्र डामडौलानी चालत नाही, भूषण ठोकीत नाही, अहंकार नाही, दंभ नाही, आपला जो ठेवा आहे तोच राखून ठेवतात. संसार हा जो आहे ना, दोन जीवांपासून सुरुवात झाली. पती आणि पत्नी एकत्र येतात, संसाराला सुरुवात होते. मी हे मुद्दे का विस्तृत प्रमाणात घेतले? कारण ह्या जगतात काही ठिकाणी बंधुभाव आहे, भगिनीचं नातं आहे, आईचं नातं आहे, बहिणीचं नातं आहे, आहे म्हणून चाललंय, नाहीतर संपुष्टात आलं असतं आजपर्यंत. खूप काही आहे, जिकडे गेले तिकडं आनंदी आनंद आहे आणि जिकडं नाही गेलं तिकडं अंधार सुद्धा आहे, प्रकाश आहे. काहींच्या जीवनात दुःख आहे, दारिद्र्य सुद्धा आहे, रोगराई आहे, चिंता आहे, कर्जबाजारीपणा आहे, आजारपण आहे, कटकटी आहे, सतत कोर्ट आहे, कचेरी आहे, भांडणं आहे, उद्वेग आहे. असे अनेकांचे संसार सुद्धा वाया गेलेले.
मग तुम्ही मला म्हणशाल का का हो तुम्हाला आता नेमकं काय सांगायचं आहे? तर मी फक्त ही मांडणी सांगितली तुम्हाला, हे संसाराच्या मांडण्या आतापर्यंत कशा कशा होत गेल्या आणि कशा कशा आहे हे तुम्हाला मी दाखवलं, हे सांगितलं माझ्या अभ्यासानुसार. आता संसार जे चालू आहे त्या संसारामध्ये काय आणि कसे आहे, काय गरजेचं असतं संसारासाठी, नेमकं काय, संसार हा कशावर डिपेंड आहे, कशावर अवलंबून आहे, तो एक भाग आहे. संसारासाठी काय काय आवश्यक आहे हा एक भाग आहे. नेमका संसार म्हणजे नेमकं काय आहे, संसारातलं सुख म्हणजे काय आहे, संसार हा पती पत्नीचाच असतो का, संसार हा घरामध्ये जन्माला आलेल्या मुला मुलींसाठीच करायचा असतो का, संसार उपयोगी पडण्यासाठी आपल्याला समाजाची काही गरज पडते का, समाजासाठी आपण उपयुक्त ठरू शकतो का, हा सगळा भाग विस्तृत प्रमाणात आपण एक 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 अगदी पद्धतशीर घेऊ. पण मात्र एकच का संसाराला जेथे सुरुवात झाली, जेथे सुरुवात होणार, ती पहिली सुरुवातीला एकच बाजू महत्वाची लक्षात घ्या, ती म्हणजे तुमची वास्तू. वास्तू म्हणजे घर. घर कसे असावे त्यावर संसार अवलंबून असतो. घर प्रसन्न असेल, स्वच्छ असेल, सुंदर असेल, रविंद असेल, तुम्हाला स्थगिती मिळेल, तुम्ही स्थिर राहा, आरोग्य लाभेल. आणि ते घर जे आहे ते सभोवतालच्या वातावरणाशी निगडीत असतं. वातावरण जे आहे ना त्या असणाऱ्या गावच्या बांधिलकीवर असणाऱ्या शिवावर अवलंबून असतं. गाव कसं आहे गावच्या रावावर सुद्धा असतं, गावाच्या सत्ताधीशावर सुद्धा अवलंबून असतं, आणि गावच्या असणाऱ्या समाजामध्ये कोण कसं वागतं यावर सुद्धा अवलंबून असतं. एकमेकाचे शितोडे एकमेकावर उडतात. म्हणून कुठे राहावं, कसं राहावं, आपला संसार कोणत्या ठिकाणी स्थापित करावा, त्यासाठी आपलं घर कुठे असावं, घर कसं बांधावं, कुठे बांधावं आणि त्या घराच्या अवतीभोवतीचा परिसर कसा असावा, ती वास्तू कशी असावी, त्याची शांती कशी असावी, या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर जी सुरुवात होते ती घरापासून होते, हे लक्षात घ्या. हा एक भाग झाला आपला. दुसरा भाग आपण पुढच्या वेळी घेऊ. तोपर्यंत आपण विश्रांती. सबस्क्राईब करा. मी शिवयोगी पी के आबा आव्हाड, हृदयस्पर्शी व्ह्यू चॅनल.